जुनासवाडा मांद्रे येथील मारिया उर्फ मेरी फर्नांडिस हिला दिल्लीतील दीपन राजू बत्रा यांनी गाडी खाली चिरडून हत्या केली या घटनेनंतर गोवा महिला काँग्रेस अध्यक्ष प्रतीक्षा खलप मांद्रे गट काँग्रेस अध्यक्ष नारायण रेडकर यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सरकार दरबारी न्याय मिळवून देण्याची मागणी केली माय म्हटल्या जाता आम्ही मारिया फेलिस फर्नांडीस कशा तरेन कशा रितान तिका मारला हांगा मर्डर जाल्लो आसा तिजो ह्या आम्ही पयलो आणि सी सी टी व्ही फुटेज पयले जशा तरेन तिका मारला हे खंच नॉर्मल तकलेन मनीस आसलेलो ही असली गोष्ट करूंक शकना तेजो मायंडसेट सारको क्रिमिनल असता सा मायंडसेट मांंडसेट जाय जात कोण आमचे असले गोयकार असे कोणूच असली केन्ना क्रायम करूंक क्रा, शकना ज्या तरेन तिका मारला एक भ्रुटल एक्सिडंट जसं केला एक्सिडंट न्हू तो मर्डर आणि ते पळोवन सारके दोळ्यान अश्रू येतात दुखां येतात की आयज खंय पावला गोय हे आता कितल्याव इंसिडंट चौथो आसतलो जो आम्ही असं पहिला मांद्र्याच ह्या वाठारांत घडलेले इन्सिडंट पळयत जाल्यार एक भावाक मारलो ते असा बिचार फक्त वॉकाक वयतना खुर्ची हालयली म्हणून मारहाण केली ते तो मेलो। आता आतां अशेंच हिका बसलेली असताना आपलो बिझनेस धंदो करता कार्य करता एक साधेशे घर आसा तेंचें आपले कसले कष्ट करतात दिसाचे कष्ट करून आपले स्वतःचे पोट भरतात तसल्या मनशाक जर हे वडल वड्या गाडयो हो घेऊन येतात दिल्लीकार आणि त्यांचे गाडयो वर चढवून कायच ना कसे वयतात तेंका दिसता की कि हे किंवा गोयचे आता दिल्ली काय मिर्झापूर सगळ्यान हायस्ट क्रायम रेट जी खंच्या स्टेटीत आता सिटीन असा ती म्हणजे दिल्ली हे आमकां खबर असा भारतात हे सगळे दिल्लीकार आता हांगा येऊन रावलात आपलो व्यवसाय करतात घरा घेवन रावला आणि सरकाराचो त्यांना फुल सपोर्ट असा हे सपोर्ट असा सरकार म्हणून म्हणतात सरकार हे गोयचे की हे दिल्लीकारांचे सरकार हेजेर आता विचार आणि विनिमय करचो पडलो आणि आता जर लोक सगळे भायर सरना सरकारा विरुद्ध जाल्यार ही वेळ आसा आता सगळ्यांनी जावपाची सरकारा विरुद्ध आवाज करपाची की आमच्या ह्या दोन्ही भावांक मांद्र्याच्या ह्या सन ऑफ द म्हणटा तेंच्या बरोबर जस्टीस जाय जावपाक, जावपाक हेजी आम्ही डिमांड करतात तेका अरेस्ट केला पण कसली व्ही आय पी ट्रिटमेंट देऊन अरेस्ट केला हांगा एक सोशल ॲक्टिव्हिस्ट त्यानी कसले तरी सीएमा विरुद्ध उतरां काढली म्हणून त्या काळे कपडे घालून डफॉल् आणि मर्डरर कसं त्या व्हिला उडून उडून आणि ह्या क्रिमिनलाक जेणे खून केला त्या सारखी ए सी गाडी व्ही आय पी ट्रीटमेंट पोलीस हाताक धरून बरे व्हरतात पुलीस स्टेशनांॅरंटी की, की त्या भीतसुद्धा पुलीस स्टेशन फुल व्ही आय पी ट्रिटमेंट दिना असतली आमका खात्री सरकारा कडल्यान आमची मागणी असा सरकारात की आमका खात्री जाय तेका सारखी कठोर सजा जाय मर्डर हे सेक्शन तेजेर घातला पण तेका बेल जायना करतले थोड्या दाखोवपाक म्हणून लोकांक शांत करपाक घालतले भितर पोलिसांना सगळी तेंका सोय सुविधा प्रोवायड करतले आणि मागीर चार पाच दिसांनी बेल फुडें सोडतले आमी हा मुद्दो घेतली एज महिला काँग्रेस आणि काँग्रेस या न्यान सुद्धा आम्ही ह मुद्दे घेतली सरकाराकडे परत तेच फॉलोअप करतली त्या दिसा रातिकरा इन्सिडंट झालं त्याच्या दुसऱ्याच दिसा, दिसा आम्ही हा पोलिसिशनचे विजीट करून काँग्रेसी मार्फत आम्ही इनवस्टिगेशन खावलं किती हेची आम्ही चौकशी करून त्याच्या आम्ही घराकडे हांगासर भेट दिली तर आज त्याच भाषेन आमची अध्यक्ष आउट ऑफ स्टेशन असली ती आजच पावल्या आयज हांगासर विजीट करून इन्व्हेस्टिगेशन कसे असा हे जाणून खातीर आणि त्याच्या फेमिलीक त्यांच्यानी विजीट करण्यासाठी ती हा पवली आमका इतले सांगा आज जे किती इन्सिडेंट सध्या चालल्यात हे समके वाईट चालल्यात आज दिवसा धवळ्या आज आमच्या गोयकारांना लोक हे डेल्लीकार मारपाक लागल्यात